नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजची काही डिझाईन असेल थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी लागणार जे पण मटेरियल, जे काही पी एच डी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकता. परंतु जी काही झिप फाईलला पासवर्ड या व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि पासवर्ड हा आपण बोलून सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघायचा आहे आणि पासवर्डविषयी कुणीही कमेंट करू नये. चला भावांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण स्टार्ट करूया. आज आपण Dr.Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त असा खतरनाक बॅनर व्हिडिओ बनवला आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आजचा व्हिडिओ कशावर बनवला आहे. सर्वप्रथम आपण मटेरियल तुम्हाला दाखवणार आहे. मटेरियल दाखवल्यानंतर ते कशा पद्धतीने ॲड करायचं ते सांगणार आहे. सर्वप्रथम फाईलवर जायचं आहे. फाईलवर गेल्यानंतर न्यू म्हणायचं आहे, कंट्रोल एन. न्यू झाल्यानंतर विड्थ तुम्हाला आठ टाकायचे आहे, हाईट दहा टाकायचे आहे. रेझोल्युशन तुमच्या पी सीनुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. Colour mode R G B colour करायचा आहे. क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला सर्वप्रथम साईज येऊन जाईल. साईज आल्यानंतर आपण ज्या फोल्डरमध्ये मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मटेरियलचं फोल्डर भेटून जाईल. तुम्हाला नऊ पी एन जी दिलेलं आहे फोल्डरमध्ये. सर्वप्रथम एक नंबरची पी एन जी आपण बॅकग्राऊंडची दिलेली आहे. बॅकग्राऊंड कशा पद्धतीने बनवलं आहे ते बघू शकता तुम्ही. बुक लायब्ररी अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून दिलेले आहे. साईडनं ब्रश अप्लाय केलेले आहे. बॅकग्राऊंड घेतो एक नंबरला, ॲड करतो. ॲड केल्यानंतर ओके म्हणतो. ओके म्हणल्यानंतर दोन नंबरची पी एन जी घ्यायची आहे. फोटो घ्यायचा आहे दोन नंबरला. फोटो घेतल्यानंतर तिन्ही पण फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी तीन फोटो ॲड केलेले आहे. ॲड केल्यानंतर पुढची पी एन जी घेतो, ब्रश. ब्रश घेतल्यानंतर अशा पद्धतीने ब्रश सिलेक्ट झाल्यानंतर राईट क्लिक करायचं आहे, रेस्टराईज करायचं आहे आणि त्याला नॉर्मलवरून तुम्हाला सॉफ्ट लाईट इफेक्ट मारायचा आहे. सॉफ्ट लाईट इफेक्ट मारल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय झाल्यासारखं दिसेल. त्यानंतर पुढची पी एन जी घेतो, नाव. नाव दिसत नाही इथं, तुम्हाला काय करायचं आहे, नावाला ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. अशा पद्धतीने ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर ते अप्लाय होऊन जाईल तिथे. पुढची पी एन जी घ्यायची, नाव.
अशा पद्धतीने अप्लाय झालेलं आहे नाव. टेक्स्ट ॲड करून घ्यायचं आहे तुम्हाला. टेक्स्ट ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने टेक्स्ट अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर शेवटची पी एन जी घ्यायची आहे. स्टेटस टाकतो ते. स्टेटस टाकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पी एन जीमध्ये मटेरियल मॅप दिलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने क्रिएट करू शकता. आपलं काय जे पिक्सल ॲप ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर अशा पद्धतीने तुम्हाला एडिट करता येईल किंवा फोटोशॉप ॲप्लिकेशन असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एडिट करू शकता. सर्वप्रथम एक नंबरच्या पी एन जी यायचं आहे. शेवटच्या पी एन जी येऊन शिफ्ट बटन दाबायचं आहे. शिफ्ट बटन दाबल्यानंतर राईट क्लिक करायचं आहे. रेस्टराईज लेअर करून टाकायचे. रेस्टराईज लेअर केल्यानंतर अशा पद्धतीने अप्लाय होऊन जाईल. मटेरियलमध्ये मी तुम्हाला एवढ्या पी एन जी ॲड करून दिलेलं आहे. आपण याची पी एल पी फाईल बनवणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती ॲड करणार आहे. तुम्ही पी एल पी फाईल घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन मी, तिथून तुम्ही घेऊ शकता पी एल पी फाईल. बावन्न आजच्या डिझाईनचा पासवर्ड एकोणपन्नास नव्याण्णव एकोणपन्नास नव्याण्णव फोर्टी नाईन नाईंटी नाईन. परत सांगतो फोर्टी नाईन नाईंटी नाईन. आजचा जो काही पासवर्ड आहे तुम्हाला पी एच डी फाईल आणि पी एल पी फाईलला अप्लाय करायचा आहे आणि मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही पण अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता. जर मटेरियल डाउनलोड करण्यास किंवा P H D file download करण्यास तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर पी एच डी फाईलचं फोल्डर ओपन करून तुम्हाला P H D file add करून दाखवतो. अशा पद्धतीने तुम्हाला पी एच डी फाईल भेटून जाईल. पी एच डी फाईलवर डबल क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने डबल क्लिक केल्यानंतर थोडी लोडिंग होईल फोटोशॉपमध्ये. पी एच डी फाईलची साईज थोडी मोठी असते त्यामुळे लोडिंग घेते काही वेळेस फोटोशॉपमध्ये. लोडिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला P H D file मी क्रिएट करून दिलेली आहे. सर्व लेअर हाईड करतो. हाईड केल्यानंतर तुम्हाला एक एक पी एन जी कशी ॲड केलेली आहे ते सांगतो. सर्वप्रथम एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मॅप बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. आपण लायब्ररी बुक्स अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून दिलेला आहे. साईडनं व्हाईट ब्रश मारलेला आहे, थोडा फॉग टाईप. त्यानंतर थोडा ब्रश अप्लाय केलेला आहे. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला फोटो ॲड करून दिलेला आहे. फोटो तीन फोटो अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून दिलेला आहे बॅकग्राऊंडवर. बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर त्यानंतर आपण ब्रश मारलेला आहे. ब्रशला सॉफ्ट लाईट इफेक्ट मारलेला आहे. ऑपेसिटी साठच्या आसपास तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर पुढची पेज आपण डुप्लिकेट नाव केलेलं आहे ते ॲड करून दिलेलं आहे, Dr.Babasaheb Ambedkar. त्यानंतर फायनल नाव तुम्हाला अशा पद्धतीने भेटून जाईल. त्याला इनर शॅडो आपण हा इफेक्ट दिलेला आहे. इनर शॅडो इफेक्ट मारून तुम्हाला अप्लाय करून दिलेला आहे. टेक्चर अप्लाय केलेलं आहे त्याला, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. जर तुम्हाला दुसरे टेक्चर टाकायचे असेल तर तुम्ही ॲड करू शकता इथे.
त्यानंतर टेक्स्ट टाकतो ते दिलेलं आहे, तुम्ही एडिट करू शकता. डबल क्लिक करायचं आहे फक्त टेक्स्टवर. डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला टेक्स्ट सिलेक्ट झाल्यासारखे दिसेल. झिरो सात झिरो पंधरा फॉन्ट आहे. त्यानंतर टेक्स्ट टाकतो ते दिलेलं आहे. अशा पद्धतीने टेक्स्ट टाकतो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. जो तुम्हाला वाटलं दुसरं टेक्स्ट टाकायचं असेल तर तुम्ही डबल क्लिक करू शकता. फक्त डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सिलेक्ट झालेलं आहे आणि चेंज करू शकता इथून. त्यानंतर लोगो टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. लोगो टाकल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पी एच डी फाईलमध्ये डिझाईन भेटून जाईल. तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. पासवर्डविषयी कुणीही कमेंट करू नये. आणि जर मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर टेलिग्राम चॅनलला तुम्ही मेसेज करू शकता. फाईल कसे सेव्ह करशाल, सर्वप्रथम तुम्हाला फाईल जास्त एम बीमध्ये सेव्ह करायची असेल तर फाईलवर जायचं आहे. फाईलवर गेल्यानंतर इथं सेव्ह ॲज ऑप्शन येतं. सेव्ह ॲज झाल्यानंतर इथं तुम्हाला फॉर्मॅट जी पी जी निवडायचा आहे. जी पी जी फॉर्मॅट निवडल्यानंतर फाईलला नाव द्यायचं आणि सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून आपली जी काही फाईल आहे तुम्ही सर्वप्रथम जास्त एम बीमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला कमी एम बीमध्ये फाईल सेव्ह करायची असेल तर ती कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला फाईलवर जायचं आहे, export, export as, export as झाल्यानंतर तुम्हाला इथं फॉर्मॅट जी पी जी निवडायचा आहे. क्वालिटी तुम्ही शंभर टक्के करू शकता. आपली जी काही साईज आहे ती इथे येऊन जाईल तुम्हाला. आणि इथं तुम्हाला आठ पॉईंट पाच एम बी तुम्हाला आपली डिझाईनची साईज आलेली आहे कमी एम बीमध्ये. आणि एक्सपोर्ट म्हणायचं आहे. एक्सपोर्ट म्हणल्यानंतर ज्या फोल्डरमध्ये तुम्हाला फाईल सेव्ह करायची आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही आपली जी काही फाईल आहे ती सेव्ह करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही आपली जी पी एस फाईल ती जी पी एस फाईल अशा पद्धतीने तुम्ही सेव्ह करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.